नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात बिबटे आणि वाघ त्यांचा वावर आहे. हे अगदी डिसेंबर दोन हजार चोवीस पासून पासून तर साडू वाघ टिपेश्वर अभयारण्यातून रामलिंग अभयारण्यात येऊन आता तो सर्वत्र फिरत आहे. तर सप्टेंबर ऑक्टोबरपासून बिबट्यांचंही दर्शन सर्वत्र होताना दिसत आहे. तसं पाहिलं तर वन्यजीव अभ्यासक जे आहेत सोलापूर आणि पुणे बा धाराशिव त्यातले, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, बार्शी या पट्ट्यात ऊसाची शेतीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि नेमकं यातच हे बिबटे आडोसा शोधतात, इथं लपून बसतात. या ऊस शेतीमुळं मग या ह्याच्यात सस्यांचं प्रमाण वाढलं आहे, रानडुकरं आहेत आणि हरणं पण आहेत आणि त्यांना
हा. काय माहित नाही बा.
बिबट्यांना त्यांची शि खाण्यापिण्याचं ती सर्व भागतं आणि त्यामुळं हे बिबटे मोठ्या प्रमाणावर या परिसरात वावर राहतात, वावरतात असं या अभ्यासकांचं म्हणणं आहे.
कॉल मी दिसते इथं. हा. तू कुठे आहे? घराकडे चाललाय. बरं, ये मग.
एकंदरीत पाहता पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील माणिकडोह हे जे जिथं बिब बिबट निवारा केंद्र आहे तिथून पण तिथं बिबट्यांची संख्या वाढली की बिबटे हळूहळू पुढं निघतात आणि मग हे बिबटे न अहमदनगर जिल्ह्यातून आणि अहमदनगर आणि पुणे, अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्याच्या सीमेवरून वाहणाऱ्या भीमा इकडं सीना या दोन्ही नदीच्या काठाणी मग ते पुढे सरकत राहतात. पुढे ते मग कर्जत, राशी राशीन कर करमाळा तालुक्यातील पुढच्या भागात येतात आणि तेथून पुढं ते माढा, परांडा या परिसरात येतात आणि ते पुढं हे राहत असतात.
साडू वाघ पण डिसेंबरपासून आपल्या परिसरातच व्यवस्थित त्याचं सर्व भागतं म्हणून तो राहतो आहे हे निश्चित. परवा एकतीस जुलैला वाशी तालुक्यातील घाटपिंपरी येथील शेतकरी दत्ता पवार की ज्यांचं शेत घाटपिंपरी गावापासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथं त्यांचा गोठा आहे. त्या गोठ्यात त्यांनी गाई आणि गाईची वासरं म्हणजे कालवडी बांधलेल्या बांधल्या आणि ते मुक्कामाला गावात आले. एक एक ऑगस्टला जेव्हा ते शेतात गेले तर त्यांना कालवड गोठ्यात दिसेनाशी झाली. मग त्यांनी कालवडीचा शोध घ्यायला सुरुवात केली तर ती कालवड मृत अवस्थेत त्यांच्या ऊसाच्या शेतात त्यांना आढळून आली. तेथे कालवड मृतावस्थेत होती. त्यांनी लागलीच पोलीस पाटलांना फोन करून याची कल्पना दिली. पोलीस पाटलांनी मग वन विभागाला याची माहिती दिली. वन विभागाचे वन संरक्षक सागर जगताप हे तेथे आले. त्यांनी पंचनामा केला आणि हिंस्त्र श्वापदाचे जे पायाचे ठसे असतात त्याचे त्यांनी निरीक्षण केलं, त्याचे फोटो काढले, वरिष्ठांना पाठवले, विविध ठिकाणच्या अभयारण्याला पण पाठवले आणि मग त्यावरून त्यांनी हे हे जे पा पा पावलाचे ठसे घाटपिंपरी दत्ता पवारांच्या शेतात आहे ते वाघाचेच पावलाचे ठसे आहेत असा निर्वाळा त्यांनी देऊन टाकला आहे. त्यावरून हा साडू वाघ आता रामलिंग खाली डेम डेमरेवाडी, डेमरेवाडीहून घोळवेवाडी, पुढं चोराखळीचा उतार, वाघाची वाडी करत वडजी, वडजीवरून मग तो पुढं <clears throat> बालाघाटच्या डोंगररांगा पार करत करत घाट बालाघाटाच्याच ह्याच्यात असलेल्या घाटपिंपरी परिसरात पोचलेला दिसतोय. आणि तिथं तो त्यालाही हवं ते म्हणजे त्याच्या उदरनिर्वाहासाठी लागणारे पाळीव प्राणी आहेत, जंगलात फिरणारे ससे, हरीण, डु रानडुकरं हेही प्राणी त्याला तिथं सा हे असावे म्हणून तो तिथं रमलेला असेल. आणि त्या परिसरात घाटपिंपरी असेल, ईट, घाटपिंपरीचा वरचा भाग या परिसरात आता साडू वाघानं दहशत निर्माण केलेली असेल हे मात्र नक्की. साडू वाघ असो किंवा बिबटे हे आपल्या परिसरात आहेत हे मात्र नक्की. ते आपल्या परिसरातच निवास निवासास राहतील हेही नक्की, कारण त्यांना राहण्याच्यासाठीची जी योग्य हे लागतं ते इथं आपल्याकडं आहे, त्यामुळं ते इथं राहतील असं दिसते. त्यामुळं आता आपल्या परिसरातील लोकांनी म्हणजे हे जे रामलिंग अभयारण्य आणि त्याच्या आसपासचं जे शंभर किलोमीटर त्रिज्येचं क्षे क्षेत्र आहे त्या क्षेत्रातील लोकांनी आता त्या प्राण्यांची भीती मनातून दूर काढली पाहिजे. त्यांच्यापासून दोन हात दूरच राहिलं पाहिजे. पण आपलं नेह नेहमीचा शेतीतील उद्योग पण करत रा राहून उद जग जगत राहून त्यांनाही जगू द्याय दिलं पाहिजे आणि आपणही जगलं पाहिजे, हे मात्र नक्की. ह्या वाघाची आणि बिबट्याची जशी चर्चा सुरू आहे तसंच तुळजापूर पण नेहमी चर्चेत राहतं. तसं आई तुळजाभवानीचं ते ठाणं असल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रच काय देशात तुळजापूरचं तुळजापूर म्हणलं की तुळजाभवानी अशी तिची चर्चा होतच असते. आता हे तुळजापूर ह्या देवीच्या बरोबर ड्रग्ज असेल, त्यानंतर या पवन ऊर्जा कंपन्याची दादागिरी असेल किंवा पवन ऊर्जा कंपनीच्या कर्मचाऱ्यावर दादा करणारे दादागिरी करणारे स्थानिक गुंड असतील, यामुळं पण चर्चेत आहे. आणि परवा ते अजून चर्चेत आलं, ते हैदराबादहून पंढरपूरला निघालेलं हेलिकॉप्टरनं पंढरपूर समजून तुळजापूरलाच त्यानं ते लँड झालं. आता हे लँड चुकून ह्याला म्हणता येणार नाही. त्याला तो जो कोणी हेलिकॉप्टर चालवत असेल त्यानं हैदराबादहून निघताना त्याचा जो हवाई मार्ग आहे तो हवाई मार्ग कसा असेल आणि त्याला कुठल्या अक्षांश आणि रेखांशावर खाली उतरायचा म्हणजे लँड व्हायचा आहे याची सर्व माहिती तिथून दिलेली असणार, तर त्याला ते माहिती व्यवस्थित कळाली नसावी किंवा ती माहिती त्याच्या त्याच्या हेलिकॉप्टरच्या जी ने नेव्हिगेशन सिस्टीम असते त्यात ती व्यवस्थित फीड झाली नसावी. त्यामुळं पंढरपूरच्या ऐवजी ते हेलिकॉप्टर तुळजापूरलाच उत उतरू त्या चालकानं उतरवलं. त्यामुळं जिल्हा पोलीस प्रशासनाची आणि महसूल यंत्र यंत्रणेची पण एकच धावपळ उडाली. हे कोणाच कशा कुठून हे हेलिकॉप्टर आले, कोण याच्यात आले, काय आले, हा सगळा त्यांनी मग हे केला. आणि मग शेवटी त्यांनी ह्या हेलिकॉप्टरला दहा हजाराचा दंड लावला आणि हा दंड भरल्यानंतरच त्या हेलिकॉप्टरचं तुळजापूर येथून उड्डाण होऊ दिलं. तर अशा ह्या घटना तुळजापूरच्या ह्याच्यात या वर्षभरात तर सारख्याच घडत असतात आणि मग तुळजापूर या ना त्या कारणानं चर्चेत राहतं, एवढं मात्र नक्की. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.